मिरज मतदारसंघातील एक अभ्यासू नेतृत्व म्हणून मतदारसंघात प्रसिद्ध असलेले भाजपचे नेते तथा भाजपच्या अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांचा वाढदिवस विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मिरजेतील शाही दरबार हॉल लॉनमध्ये मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. विविध पक्षातील नेत्यांनी त्यांना भेटून शुभेच्छा दिल्या. यामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर गाडगीळ, खासदार संजय काका पाटील, जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, विविध पक्षातील माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटनेतील पदाधिकारी तसेच भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामीण भागातून आलेले समर्थक तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मिरज शहरातील नागरिकांनी यावेळी शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर शुभेच्छा स्वीकारून सर्व मान्यवरांचे मोहन वनखंडे आणि त्यांच्या परिवारांनी धन्यवाद मानले. तसेच मोहन वनखंडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यती, गरजू महिलांना धान्य किट वाटप, लहान मुलांना आंबे वाटप, चारा छावणीत चारा वाटप करण्यात आले.